नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण नाश्ता किंवा रात्रीच्या जेवणासाठी एक भन्नाट अशी रेसिपी बघतोय.
भरपूर
भरपूर भाज्या वापरून हा नाश्ता बनवणार आहोत, त्यामुळे लहान मुलांसोबत मोठ्यांनाही आवडेल असा हा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न घालवता पटापट रेसिपीला सुरुवात करूया. एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बारीक अशी चिरून शिमला मिरची घ्यायची आहे. त्याच्यानंतर आतमध्ये मी कोबी घालणार आहे, टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून, गाजर किसून घेतलेला आहे, बारीक चिरून मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची आहे बारीक चिरून घेतलेली. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. आतमध्ये 2 चमचे काळे तीळ घातलेले आहेत, तुम्ही पांढरे तीळ वापरले तरी चालू शकतात. पाव चमचा मिरी पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. आणि इथे मी अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. हे सगळं घालून आपल्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. ह्या आपण सगळ्या भाज्या एकत्र करून ठेवायच्या आणि ज्यावेळी आपल्याला नाश्ता बनवायचा असेल ना त्यावेळी आतमध्ये मीठ घालायचं. इथे मी मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून हाताने हे व्यवस्थित असं मुरडून मुरडून एकजीव करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी तांदळाचं पीठ वापरणार आहे. जेवढे आपल्याला एक पराठा म्हणू शकता, हा एक पराठा जेवढे बनवायचे असतील तेवढं पीठ घालून घ्यायचं. इथे मी 4 पराठे बनवणार आहे, त्याच्यासाठी मी 4 चमचे पीठ घेतलेले आहेत, भरून 4 चमचे घेतलेले आहे पीठ. तांदळाचं पीठ आहे. आता इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत, ही फोडून आपल्याला आतमध्ये घालून घ्यायची आहेत. ही अंड्याची एकदम साधी सोपी रेसिपी आहे, भरपूर भाज्या घालून बनवलेली. आपण इथे 4 अंडा पराठा बनवणार आहोत, त्याच्यासाठी मी 4 अंडी घेतलेली आहेत आणि त्याच्याचबरोबर 4 चमचे तांदळाचं पीठ. हे आता 4 अंडी माझी ओतून झालेली आहेत आतमध्ये फोडून. इथे सगळं व्यवस्थित असं हे ढवळून घ्यायचं बॅटर आणि आपल्याला ज्या प्रमाणामध्ये हे पातळ हवं आहे ना त्या प्रमाणामध्ये पातळ करून घ्यायचं. ह्याच्यात मी अजून पाणी घातलेलं नाही, आता थोडंसं पाणी घालतेय मी, जास्त पण पातळ बनवणार नाही आहे हे. हे बघा, एवढं पातळ केलेलं आहे, जास्त पातळ नाही आहे. इथे एक मी लोखंडी तवा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही तवा वापरलात तरी चालू शकतं. त्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावर जे हे आपण बॅटर बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं. इथे मी 2 चमचे घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं.
आणि वर इथे मी झाकण ठेवलेलं आहे. बारीक गॅसवर हे मी शिजवलेलं आहे. आता आपल्याला परतून घ्यायचं आहे, हळूवारपणे हे परतून घ्यायचं. हे बघा, मस्तपैकी एका बाजूने हे भाजलेलं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आता साईडने आणि पुन्हा एकदा मी झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहे. म्हणजे ज्या भाज्या ज्या असतात ना ते झाकण ठेवून शिजवल्या की सगळ्या व्यवस्थित अशा शिजतात. हे बघा, इथे आपला दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता झाकण ठेवायचं नाही, असंच नुसतं भाजून घ्यायचं. आणि इथे आपला हा पराठा बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी इथे दुसरा पण पराठा बनवतेय. एकदा तुम्ही जर हा पराठा बनवलात तर परत परत बनवणार, एकदम चविष्ट असा हा होतो पराठा. आणि हा पराठा बनवायला आपण ज्या भाज्या वापरलेल्या आहेत ना, ह्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तसं बदलू पण शकता. तर असा हा पराठा तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसा झाला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. हा नुसता जरी खाल्ला ना तरी अप्रतिम लागतो. त्याचप्रमाणे तुम्ही टोमॅटो केचप बरोबर किंवा चटणीबरोबर पण खाऊ शकता. मी इथे आज टोमॅटो केचप बरोबर खाल्लेला आहे हा पराठा. आणि आजचा माझा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.